नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टसाठी क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम तर अगोदर पडलेलीच आहे, परंतु अजून एक हप्ता पोस्ट हार्वेस्टचा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्याचा लाईव्ह डेमो आपण आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. त्याचं लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमधून आपण दाखवणार आहोत. तर चला तर मग लाईव्ह प्रूफ पाहू खरीप हंगाम 2024च्या पोस्ट हार्वेस्टच्या पीक विम्याचं लाईव्ह प्रूफ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आज पाहणार आहोत लाईव्ह प्रूफ. कशाचं लाईव्ह प्रूफ पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आता, की आपण पोस्ट हार्वेस्टचा जो pikvima आपण भरलेला होता शेतकरी मित्रांनो, तर पोस्ट हार्वेस्टचा pikvima या अगोदरही पडलेला आहे आणि आता अजून डबल pikvima पडलेला आहे फक्त पोस्ट हार्वेस्टचा. शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह प्रूफ पाहणार आहोत. आता आपण समोरच पाहू. मी माझी पॉलिसी उघडलेली आहे, शेतकऱ्याची पॉलिसी उघडली आहे. पहा, शेतकऱ्याचं नाव आहे. आता आपण इथं सीझन टाकू. तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो की पोस्ट हार्वेस्टचा pikvima डबल पडलेला आहे, कारण तो डबल पडलेला pikvima कालच्या 8 तारखेला पडलेला आहे. आपण इयर सिलेक्ट करू. सुरुवातीला इयर 2024 टाकलं, परत सीझनमध्ये टाकू आपण खरीप झालं. टोटल रक्कम मिळालेली आहे 10,419. आपण याला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर पूर्ण माहिती समोर आली आहे शेतकरी मित्रांनो. आता पहा, आपण खूप शेतकऱ्यांना विश्वास पटत नाही की पोस्ट हार्वेस्टचा pikvima पडला आहे का नाही. काही शेतकरी म्हणतात पोस्ट हार्वेस्टचा pikvima डबल येतो का नाही, असं कसं होऊ शकतं. तर आपल्याला लाईव्ह प्रूफ प्रधानमंत्री फसल बीमा योजना या ॲपवरून आपण चेक करणार आहोत. डायरेक्ट लाईव्ह दाखवतो आपण शेतकरी मित्रांनो. हे पहा की शेतकऱ्याचं नाव आहे, farmer name, application number, claim type. आता इथं क्लेम टाईपमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचा क्लेम आहे यील्ड बेसचा 1 नंबरचा, त्याला रक्कम 0 आहे, त्याचा विषय नाही. त्याच्यानंतर लोकलाइजचं pikvima आहे, लोकलाइजचं नुकसानीची पर्सेंटेज आहे 66.0%, तर याचंही पेमेंट 5155 लोकलाइज माध्यमातून झाले खरीप हंगाम 2024चं. हे समोर पहा तुम्ही. आणि त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टचं रक्कम लूज पर्सेंटेज आहे 70% आणि मिळालेली रक्कम किती आहे पहा 4561. म्हणजे लोकलाइजचे पैसे पडले 5155 रुपये. कधी पडले? लोकलाइजचे पैसे पडले 12/4/2025ला. ते किती पडले लोकलाइज क्लेमचे पैसे? 5155. त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टचं 70% पर्सेंटेजचं 4561 रुपये खात्यामध्ये पडले. त्याच्यासाठी रक्कम दिलेली होती 4500, 4561 रुपये कधी पडलेत? 3/9/2025ला, म्हणजे 3 सप्टेंबर 2025ला रक्कम किती पडली? 4561 रुपये. आता शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी म्हणजे 8 तारखेला, कालच्या 8 तारखेला शेतकरी मित्रांनो परत पोस्ट हार्वेस्टचं ऑप्शन आलेलं आहे. खाली पाहू शकता तुम्ही, पर्सेंटेज काय दिलेली नाही आहे, परंतु 703 रुपये खात्यामध्ये टाकलेले आहेत. Claim paid through DG claim, तारीख आहे 8/10/2025. आता शेतकरी मित्रांनो, इथं 703 रुपये एवढी कमी रक्कम का आहे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचं क्षेत्र भरपूर आहे त्या शेतकऱ्यांना 10,000 पडलेत, 5,000 पडलेत, कुणाला 15 पडलेत, कुणाला 3,000 पडलेत किंवा 2,000 पडलेत. जेवढं क्षेत्र जास्त असेल तेवढे जास्त पैसे पडलेत, जेवढं क्षेत्र कमी असेल तेवढं कमी पैसे पडलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे दाखवायचं होतं की पोस्ट हार्वेस्टच्या रकमा काही जिल्ह्यामध्ये पडल्यात, काही जिल्ह्यात पडायच्या बाकी आहेत. परंतु सर्वात मोठी बाब शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा पडलेला आहे तर त्या शेतकऱ्यांनी अजून एकदा स्टेटस चेक करा, अजून एकदा आपलं बँक खातं चेक करा. त्या बँक खात्यामध्ये अजून कालच्या तारखेला म्हणजेच 8/10/2025ला अजूनही एक टप्पा पोस्ट हार्वेस्टच्या पीक विम्याचा खात्यामध्ये पडलेला आहे. तो किती पडला? प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळी रक्कम आहे, तो विषय वेगळा. परंतु कालच्या 8 तारखेला अजून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेत खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता त्याच शेतकऱ्यांना परत अजून डबल पोस्ट हार्वेस्टचे पैसे पडलेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता खरीप हंगाम 2024मध्ये, त्या शेतकऱ्यांनी आपलं खातं चेक करावं. कालच्या 8 तारखेला अजून एक हप्ता पोस्ट हार्वेस्टचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे, याचा तारीखसुद्धा दाखवलेली आहे. पहिला हप्ता लोकलाईजचा पडलेला होता, दुसरा हप्ता पोस्ट हार्वेस्टचा 3/9/2025ला पडला, कालच्या 8/10/2025ला अजून एक हप्ता पोस्ट हार्वेस्टचा पडला आहे. त्यामुळं इतर शेतकऱ्यांनीही, ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक करून पहा किंवा आपला अकाउंट चेक करून पहा, तुमच्या खात्यामध्ये 8 तारखेला पीक विम्याचे पैसे पडलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, पोस्ट हार्वेस्टची रक्कम ज्या शेतकऱ्यांना या अगोदर पडलेली आहे त्या शेतकऱ्यांना अजून एक पोस्ट हार्वेस्टचा हप्ता टाकण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.